नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील परिसर अभ्यास भाग या विषयातील घटक पाच घरोघरी पाणी पान नंबर अठ्ठावीस वरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण पाचवा घटक घरोघरी पाणी याचा अभ्यास करू. थोडे आठवा, आपल्याला कोणकोणत्या कामासाठी पाण्याची गरज पडते? पाण्याचा वापर आपण कपडे धुणे, भांडे घासणे, आंघोळ करणे, त्याचबरोबर पिण्यासाठी करतो. सांगा पाहू, खालील चित्रात पाणी साठवण्याची भांडी दाखवली आहेत, त्यापैकी अलीकडे वापरात आलेली भांडी कोणती? अलीकडे वापरात आलेली भांडी फिल्टर आहे, त्याचबरोबर पिंप आहे, हे अलीकडे आपण वापरतो. तांब्या पितळेची भांडी, पाणी साठवण्याच्या टाक्या, त्याचबरोबर मातीची भांडी ही अगोदरच्या काळात वापरली जात होती. अलीकडच्या काळात उन्हाळ्याच्या दिवसात आपण मातीचा माठ वापरतो. आपल्याला सतत पाण्याची गरज पडत असते. गरजेनुसार पाणी घेता यावे म्हणून ते घरात साठवून ठेवावे लागते. पूर्वी पितळ किंवा तांब्याचे हंडे, कळशा आणि मातीपासून केलेली मडकी वाप रांजणे वापरत होती. तसेच घरोघरी हौद टाक्याही बांधायचे. आता मात्र स्टील व प्लॅस्टिकपासून पाणी साठवण्याची भांडी बनवतात. अशा पद्धतीने पाणी साठवण्याच्या भांड्यांमध्ये देखील बदल झालेला आहे. पिण्याच्या पाण्याची काळजी. आरोग्यासाठी पिण्याचे पाणी निर्धोक आणि गरजेचे असणे महत्त्वाचे असते. पोटात दूषित पाणी गेले तर रोग होऊ शकतात, म्हणून पिण्याचे व स्वयंपाकाचे पाणी साठवताना आपण विशेष काळजी घेतो. पिण्याच्या व स्वयंपाकाच्या पाण्याचे भांडे आपण झाकून ठेवतो, त्यामुळे पाण्यात धूळ व कचरा पडत नाही. हात बुडवून पाणी काढले तर हाताला लागलेली घाण पाण्यात जाते, म्हणून आपण पाणी काढण्यासाठी लांब दांड्याचे ओगराळे वापरतो. पाणी काढून लगेच झाकून ठेवतो. तर आरोग्यासाठी पाणी निर्धोक असणे महत्त्वाचे असते. पोटात दूषित पाणी गेल्यानंतर आपल्याला रोग होऊ शकतात, म्हणून पिण्याचे आणि स्वयंपाकाचे पाणी आपण साठवताना विशेष काळजी घेतो. म्हणजे ते पाणी आपण झाकून ठेवतो, हात न बुडवता ओगराळ्याने पाणी घेतो. आता पुढे वाचू. पण या भांड्यांना तोट्या लावणे ही पाणी काढण्याची सर्वात उत्तम पद्धत आहे. त्यामुळे पाणी खराब होण्याचा प्रश्नच उरत नाही आणि पाणी काढणेही अधिक सोयीचे होते. म्हणजे तोट्या आपण आता अलीकडे पाहतो, सर्व भांड्यांना तोट्या लावलेल्या आहेत. एखाद्या भांड्यातील पाणी संपले की त्यात पुन्हा पाणी भरण्याआधी ते भांडे आपण धुवून घेतो. आपण अशी काळजी घेतली तर पिण्याचे पाणी स्वच्छच राहते. माहीत आहे का तुम्हाला, पाणी शिळे होत नाही. आधीच्या दिवशी घरात भरून ठेवलेले पिण्याचे पाणी काहीजण ओतून देतात आणि दुसरे पाणी भरतात. त्यांना वाटते पाणी शिळे होते, पण ही समजूत चुकीची आहे. पाणी ओतून देणे म्हणजे चांगले पाणी वाया घालवणे. पाणी खराब झाले असले तरच त्याचा वापर पिण्याअतिरिक्त इतर कामासाठी करावा. म्हणजे याचा अर्थ पाणी कधीही शिळे होत नाही. पाणी स्वच्छ असेल तर ठेवण्यास हरकत नाही. जरा डोके चालवा. पाणी भरून ठेवण्यासाठी स्टील व प्लॅस्टिकची भांडी लोक का पसंत करू लागले असतील? कारण स्टीलची भांडी टिकाऊ, आरोग्यदायी असतात. त्याचबरोबर प्लॅस्टिक हे स्वस्त आणि हलकेही असते.
त्यामुळे लोक पाणी भरून ठेवण्यासाठी स्टील व प्लॅस्टिकचा वापर करू लागले. करून पहा. हा प्रयोग मोठ्यांच्या मदतीने करा. एक प्लॅस्टिकची बाटली घ्या. तिचा वरचा निमुळता भाग कापून टाका. बाटलीच्या चार बाजूंना तळापासून थोड्या वर चार भोके पाडा. एक रिकामी रायफल घेऊन तिचे चार छोटे तुकडे कापून घ्या. तुकडे चार भोकात घट्ट बसवा. बाटलीत पाणी भरा. तुम्हाला काय आढळून येईल? सर्व नळ्यांमधून पाणी वाहू लागले. यावरून काय उलगडते? एका ठिकाणी साठवलेले पाणी नळाचा वापर करून निरनिराळ्या ठिकाणी वाटता येते. म्हणजे आपण जसं टाकीतील पाणी वेगवेगळ्या ठिकाणी पाठवतो त्याप्रमाणे. सिमेंट किंवा प्लॅस्टिकच्या मोठ्या टाक्या घराच्या किंवा मोठ्या इमारतीच्या छतावर बसवतात आणि नळांच्या मदतीने या टाकीतील पाणी इमारतीतील न्हाणीघरात, स्वयंपाकघरात पोचवता येते. नळास तोट्या बसवल्या की पाणी पाहिजे तेव्हा घेता येते किंवा बंद करता येते. अशा पद्धतीने एखाद्या इमारतीत एकाच टाकीतून एकाच वेळी अनेक ठिकाणी पाणी मिळू शकते, हे या प्रयोगावरून आपल्याला कळते. या ठिकाणी पाण्याने भरलेल्या टाक्या इमारतीवर ठेवलेल्या आहेत. स्वयंपाकघर, न्हाणीघर, इतर बेसिन या ठिकाणी या टाक्यातील पाणी सोडलेलं आहे. ते पाहिजे तेव्हा बंद करता येते. घरातील नळ व्यवस्था आणि येथे इमारतीतील छतावरील पाण्याच्या टाक्या दाखवलेल्या आहेत. सांगा पाहू, घरात प्रत्येकाने आपापला स्वयंपाक करून घ्यावा असा नियम असेल तर कोणत्या अडचणी येतील, कोणते फायदे मिळतील? प्रथम आपण अडचणी पाहू. अडचण अशी होईल की वेळेची समस्या.
काहींना अन्न शिजवण्याचे कौशल्य नसल्यामुळे अन्नाची नासाडी होईल. फायदे असे होतील की एकावरच कामाचा ताण पडणार नाही. प्रत्येकाला स्वयंपाकघरात आपले कौशल्य दाखवण्याची संधी मिळेल. दुसरा प्रश्न पाहू. रोज लागणारे पाणी नदीवरून प्रत्येक कुटुंबाला आणावे लागत असेल तर त्यांना कोणत्या अडचणी येत असतील? कोणते फायदे मिळत असतील? अडचणी अशा येतील की शारीरिक कष्ट वाढेल, वेळ वाया जाईल, त्याचबरोबर आर्थिक खर्च देखील वाढू शकतो. फायदे असे होतील की पाण्याची उपलब्धता वाढेल, त्याचबरोबर पाणी बचत करण्याची सवय लागेल. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण घरोघरी पाणी हा घटक अभ्यासलेला आहे. हा घटक तुम्ही वाचायचा आहे.